प्रेम कशाला म्हणतात हे संजयला माहीत नव्हतं आणि जाणून घेण्याचा कधी प्रयत्नसुद्धा केला नाही. पण मात्र संजयच्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडायला लागलं तेव्हा त्याला कळलं की हे काहीतरी वेगळे आहे, म्हणजेच हे प्रेम असावं. मात्र याची व्याख्या त्याला नंतर समजली. दहावीला होता. संपूर्ण वर्ष हे आपण अभ्यास अभ्यास करावा, चांगल्या मार्कांनी पास व्हायला पाहिजे म्हणून त्याचे एकच लक्ष होतं, दहावीची परीक्षा यशस्वी कशी होईल याकडे लागलं होतं. आणि आपण चांगल्या मार्गाने पास होऊन आपलं करिअर जमवायचं, आपण प्रगती करायची याची खुणगाठ मनाशी घालून बसला होता. संजय दहावीला होता त्यावेळी परीक्षा केंद्र हे गावापासून कितीतरी किलोमीटर अंतरावर होतं. त्यामुळे त्या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी परीक्षा केंद्रावर जावं लागत असे. अन्यथा कुणाची खोली भाड्याने घेणे, मुक्कामी राहणे याशिवाय पर्याय नव्हता. आता दहा दिवसासाठी खोली भाड्याने घेण्यासाठी होतकरू मुलगा सोबत असणे आवश्यक होता. पण संजय वर्गातल्या मुलांशी संजयचे वर्गातल्या मुलांशी जमत नव्हते, त्यामुळे तो विचारात पडला. तितक्यात शेजारी असणारी प्रेमिला नावाची मुलगी त्याच्याकडे आली आणि संजय, तू का बरं एवढा विचारात बसला असं विच अशी विचारणा केली असता तेव्हा संजयने सारं सांगून टाकलं. अरे, मी तुला तेच सांगायला आली की त्या ठिकाणी बाबाचे एक चांगले मित्र आहेत, ते आपल्याला दहा दिवस खोली देतील. हे ऐकून संजयला बरे वाटले, पण मी प्रेमिलासोबत कसा राहू हे सांगूनही त्याच्या चेहऱ्यावरची चिंता प्रेमिलाला दिसली आणि ती म्हणाली, तुला काय प्रॉब्लेम आहे? तसा तर मला बहीण बहीण म्हणतो, रक्षाबंधनाला राखी बांधतो, दिवाळी दिवाळीत भाऊबीजेला ओवाळून घेतो आणि दहा दिवस सोबत राहण्यासाठी नकार देतो. यावर संजय एकदम भानावर आल्यागत म्हणे, नाही गं नाही, तसं काही नाही, राहू ना आपण दहा दिवस परीक्षा केंद्राच्या गावी. त्यामुळे प्रेमिलालाही आनंद झाला. संजयचा निरोप घेऊन तिनं बाबाला दिला आणि प्रेमिलाचे वडील व संजय दुसऱ्याच दिवशी खोली पाहण्यासाठी त्या ठिकाणी गेले. दहा दिवस खोली भाड्यानं पाहिजे, कुणाची असेल तर गाठभेट करून द्या असं त्यांनी सांगितलं. त्या ठिकाणी म्हटल्यावर त्यांनी लगेच सांगितलं, कुणाची खोली बघू नका, आमची एक खोली रिकामी आहे, म्हणून खोलीचे नक्की ठरले. दुसऱ्या दिवशी संजय आणि प्रेमिलाचे बाबा आणि स्वयंपाक करण्यासाठी तिची आई तिथं सर्वजण जेवण बनवण्याचे सर्व साहित्य घेऊन तिथं पोहोचले. गेल्या गेल्या सर्वांचे स्वागत तर मालकाने केले. चहापान झाल्यावर प्रेमिलाचे बाबा गावी परत आले.